गोपीनाथरावजी मुंडे यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा जो आहे तो पार पडतोय. लातूरमधील प्रमुख ठिकाणी अ, मोठे बॅनर जे आहे ते अनावरण सोहळ्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री, अ, दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत ते या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या हस्ते या अ, पुतळ्याचं अनावरण जे आहे ते पार पडणार आहे आणि तेवढेच लातूरकर देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आल्याचं देखील चित्र पाहायला मिळतंय. काही तरुण देखील माझ्यासोबत आहेत. पहिल्या शासकीय इमारतीमध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा पुतळा उभारण्यात आला आणि त्याचा अनावरण सोहळा या ठिकाणी पार पडतोय. काय भावना आहेत?
माननीय आमदार लोकनेते रमेश अप्पाजी कराड साहेब यांच्या पुढाकाराने महाराष्ट्रामध्ये पहिला शासकीय अ, प- म्हणजे प- भागामध्ये पहिला पुतळा या ठिकाणी होतो. ह्याचा अतिशय आनंद खरं तर लातूर लातूर ग्रामीण विधानसभा असेल, लातूर जिल्हा असेल आणि संपूर्ण महाराष्ट्र असेल, अतिशय ह्या ठिकाणी प्रत्येक आनंदात आहेत, प्रत्येक जण आनंद.